नमस्कार. हायकोर्टाचे आदेश या सहा जणांना भारतात आणा. मोदी सरकारला धक्का, गृह विभाग तोंडावर पडला. पश्चिम बंगालच्या वीरभूम जिल्ह्यातील दोन कुटुंबातील सहा व्यक्तींना बांगलादेशातून परत आणण्याचे आदेश कोलकाता उच्च न्यायालयानं दिले आहेत. सहा जणांना बांगलादेशी ठरवण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना देशाबाहेर काढण्यात आलं. यावरून राज्यातील सत्ताधारी तृणमूल काँग्रेसनं केंद्र सरकारवर टीका केली आहे. बंगाली नागरिकांविरोधात क्रूर आणि पद्धतशीरपणे अभियान राबवण्यात येत असल्याची टीका मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केली. या प्रकरणात भोदू शेख आणि आमिर खान यांच्याकडून दोन पुनर्वचिका याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. यावर न्यायमूर्ती तपब्रत चक्रवर्ती आणि न्यायमूर्ती रितोब्रत मित्रा यांच्या बेंचनं निकाल दिला. आलेल्या सहा जणांना चार आठवड्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये परत आणा असे आदेश न्यायालयानं दिले. हा निर्णय केंद्र सरकारसाठी धक्का मानला जात आहे. डिपॉर्टमेंटची कारवाई मंत्री अमित शहाच्या गृह मंत्रालयाकडून केली जाते. दोन्ही प्रकरणामध्ये गृह मंत्रालयाच्या दोन मे दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात प्रक्रियेचं उल्लंघन झाल्याचं उच्च न्यायालयानं म्हटलं आहे. न्यायालयानं सहा जणांच्या नागरिकत्वावर कोणताही निकाल दिलेला नाही, पण सहा जणांना देशाबाहेर काढताना प्रक्रियेकडे दुर्लक्ष झालं. सहा जणांना बांगलादेशात पाठवताना योग्य प्रक्रियेचं पालन झालेलं नाही, असं न्यायालयानं निकालामध्ये सांगितले. डिपॉर्ट करताना घाईघाईत करताना करणं हे आमच्याकडून उल्लंघन करण्यात आलं. कायद्याच्या दृष्टीनं ही बाब गंभीर आहे, त्यामुळे आम्ही डिप्रेशनची कारवाई रद्द करण्यात आली. ही कारवाई घाईघाईत करण्यात आली, त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी दोन मे दोन हजार पंचवीस रोजी गृहमंत्र्यांना घालून दिलेल्या प्रक्रियेचं स्पष्टपणे उल्लंघन केल्याचा संशय निर्माण होतो, असं न्यायालयानं आदेशात नमूद केलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली तब्बल आठ महिन्यांनी ठाणे जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. यावेळी वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर सर्वच लोकप्रतिनिधी संतापले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, मंत्री प्रताप सरनाईक, आमदार नरेश म्हस्के, बाळ्यामामा म्हात्रे, किसन कथोरे, संजय केळकर यांच्यासह विविध आमदार आणि अधिकारी उपस्थित होते. सर्वांनीच अधिकाऱ्यांनी वाहतूक कोंडीवरून झापलं. यावेळी एकनाथ शिंदे यांनी वाहतूक कोंडीच्या मुद्द्यावरून डोंगरे नावाच्या अधिकाऱ्याचं जागेवरच निलंबन केलं. या बैठकीत दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी तेराशे कोटी रुपयाचा विकास आराखडा मंजूर करण्यात आला, जो पंधराशे कोटीपर्यंत वाढू शकतो. एस टी एम ठाणे पाणीपुरवठा संस्थाचे व्यापीटक संचालक संकेत घरत यांची तात्काळ उचलबांगडी करण्यात आली आणि त्यांच्या अनधिकृत नियुक्तीची चौकशीचे आदेश दिले गेले. बेस्टचे महाआयुक्त व्यवस्थापक म्हणून सुभाष उमराणीकर यांची नियुक्ती करण्यात आली. तसंच वाहतूक कोंडीवर संतापून डोंगरे नावाच्या अधिकाऱ्याचे जागेवरच एकनाथ शिंदे यांनी निलंबन केलं. काम होत असताना ते चांगल्या दर्जाचे होत आहे की नाही हे पाहणे तुमची जबाबदारी आहे. जर ते झाले नाही तर तुमच्यावर कारवाई होणार असं एकनाथ शिंदेंनी सांगितलं. तसंच कधीपर्यंत हा रस्ता होणार असा प्रश्न विचारला असता अधिकाऱ्याने मार्चपर्यंत असं उत्तर दिलं. त्यानंतर एकनाथ शिंदे म्हणाले, जर तुम्ही केले नाही तर कारवाई करणार. डोंगरे अधिकारी कोण आहे त्याला निलंबित करा, त्याला नाही केले तर तुम्हाला निलंबित करणार. त्या दिवशी कॅबिनेट बैठकीत मला भुजबळ साहेब म्हणाले की हा रस्ता कृपया बनवा. तिथे मला उत्तर द्यावे लागले, हे डिपार्टमेंट कोणाकडे आहे ते माझ्याकडे, तुम्ही कशाला माझी इज्जत घालवता, असा संताप एकनाथ शिंदे यांनी बोलवून दाखवला. बैठकीत काळू धरण प्रकल्पात विलंबन, जामीन अधिग्रहणातील अडथळे, ठाणे, भिवंडी, कल्याण, पनवेलमध्ये वाहतूक कोंडी, भिंडवली पाणीपुरवठ्याची कमतरता आणि एस टी ई एम मधील भ्रष्टाचार तक्रारी झाल्या. एकनाथ शिंदे यांनी अधिकाऱ्यांना फाईलवर घेतले. कामे उशिरा होत असल्याबद्दल नाराजी यावेळी एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. खासदार श्रीकांत शिंदे यांनीही जुनी टेक्नॉलॉजी वापरणाऱ्या ठेकेदारांवर टीका केली. एकनाथ शिंदे यांनी बैठकीत ठाणे शहर करता स्वातंत्र्य धरणाच्या विषयावरूनही संतापले. जमीन अधिग्रहण करताना पैसे दिलेत, मग काम का थांबले? फटाफट कामे करा. काळू धरणाकरिता आम्ही किती वर्ष प्रयत्न करत आहोत, मग काम का धीमे धीमे चालू आहे? टाइमपास सुरू आहे का? एकनाथ शिंदे म्हणाले. याच वेळेस मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनी सत्य परिस्थिती मांडली. पैसे दिल्याशिवाय, जमीन अधिग्रहण केल्याशिवाय काहीही होणार नाही. बारवी धरणाचा आमचा अनुभव उशिरा झाला. तर भाजपचे आमदार संजय केळकर यांनी देखील यावर नाराजी व्यक्त करत सलग बैठकीत घेतल्या पाहिजे, असा प्रश्न मार्गी लावला पाहिजे असंही त्यावेळेस म्हणाले. ठाणे जिल्हा नियोजन व विकास समिती डी पी डी सी ही जिल्ह्यातील विकास योजनांसाठी निधी वाटप, प्रकल्पाची अंमलबजावणी आणि स्थानिक समस्या सोडवण्याची बैठक आहे. ही बैठक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठाणे येथील नियोजन भवन दालनात झाली. ही बैठक तब्बल आठ महिन्यानंतर झाल्याने ती विशेष महत्त्वाची ठरली, ज्यात विकास कामाच्या.